नमस्कार मंडळी, आशूज रेसिपीमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मंडळी, आज गव्हाच्या पिठापासून आणि रव्यापासून आपल्याला टम्म फुगलेली पुरी बनवायची आहे. चला तर आपण आता पुरी बनवायला सुरुवात करूया. झटपट आणि मुलाला आवडणारी पुरी आपल्याला बनवायची आहे. तर आपण इथं आता साहित्य बघूया. इथे मी 2 मोठे कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि 3 चमचे मी इथे रवा घेतलेला आहे. आता एका मोठ्या बाउलमध्ये मी गव्हाचं पीठ टाकून घेत आहे. त्यानंतर आपण रवा घेतलेला आहे तो सुद्धा आपल्याला त्या पिठामध्ये टाकून घ्यायचा आहे. एक मोठा चमचा आपल्याला तूप घ्यायचा आहे. तूप घेतल्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. मीठ मी त्यामध्ये ॲड केलेलं आहे. आता आपण छान एकदम मिक्स करून घेऊया. छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला भिजून घ्यायचं आहे. अशाच पद्धतीने आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला पीठ आपल्याला थोडंसं घट्ट भिजून घ्यायचं आहे. मुलायम करण्यासाठी आपल्याला छान असं भिजून घ्यायचं आहे. इथे आपण बघू शकता अशा पद्धतीने मी पीठ भिजून घेतलेलं आहे. आता आपण 10 मिनटं झाकण ठेवूया. 10 मिनिटांनंतर मी इथे छान असा गोळा बनवून घेतलेला आहे आणि मध्यम मीडियम आकाराची आपल्याला पुरी लाटून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला पुरी लाटून घ्यायची आहे. जास्त पतली पण नाही आणि जाड पण नाही. त्यानंतर मी गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये तेल टाकून आपलं तेल छान असं गरम झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये पुरी टाकून घेऊया. इथे आपण बघू शकता पुरी आपली छानपैकी फुगलेली आहे. अशाच पद्धतीने आपल्याला सर्व पुऱ्या तळून घ्यायच्या आहे. इथं आपण बघू शकता आपली पुरी एकदम मस्त झालेली आहे. अशाच पद्धतीने आपल्याला एक एक करून भरपूर साऱ्या पुऱ्या तळून घ्यायच्या आहे.
अशाच पुऱ्या आपल्याला खिरीसोबत किंवा एखाद्या चटपटीत भाजीसोबत खाण्यासाठी आपल्याला एकदम परफेक्ट आहे. इथे आपण बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला सर्व पुऱ्या तळणं झालेल्या आहे आणि एकदम लुसलुशीत मऊ मऊ झालेले आहे. माझी रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.